नमस्कार मी श्रीशैल अत्ताळे महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष आजचा विषय असा आहे शेतकऱ्यावर अनेक वेळा भयंकर परिस्थिती होतोय सरकारचा दुर्लक्ष होत आहे काल नऊ तारखेला राजमाने यांनी उपोषण मांडलेलं आहे या उपोषणाला सरकारनं मान्य केलं ठीक नाहीतरी येणाऱ्या भविष्य काळात आम्ही घेराव घातल्याशिवाय सोडणार नाही जर घेराव घातलं तुमच्या ऑफिसला आम्ही सोडणार नाही दहा ऑगस्ट आज उपोषणचा दुसरा दिवस आहे आणि आमची मागणी अजून इथेच आहे की जसं रासायनिक खताला सबसिडी आहे तसंच आम्हाला सेंद्रिय शेतीला पण सबसिडी मिळायला पाहिजे काहीतरी अनुदान मिळायला पाहिजे तरच लोक हे रासायनिक शेती सोडून सेंद्रिय शेतीकडे वळतील आणि आज सेंद्रिय शेती का ही काळाची गरज आहे की आपण आज असं म्हणतोय की सुधारलोय सुधारलो आहे आज आपण हवा खराब करायला लागलो आहे पाणी खराब करायला लागलो आहे जमीन खराब करायला लागलो आणि पुढच्या पिढीसाठी ठेवणारा आहे काय ही जर समाजाच्या किंवा आपल्या सगळ्यांच्या लक्षात जर लवकर नाही आलं तर आपण हा एक दिवस आपण विनाशाकडे चाललो आहे ही काही कुठल्या ज्योतिषाची गरज नाही आणि दुसरा आपला मुद्दा असा आहे की जसं शेतकऱ्याला एक रुपयेमध्ये शेत शासन विमा देत आहे तसंच तीन रुपयेमध्ये जनावरांचा विमा द्यायला पाहिजे कारण काय तर गरिबीतनं जर त्यानं पशुव्यवसाय हो चालू केला आहे दुग्ध व्यवसाय चालू केला आणि त्याचं जर जनावर दगावलं तर तो ज त्यातनं उद्धारित येणार नाही आणि शासन काय आहे मागने। मागने की जनावर जर दगावलं तरच ते शासन आपल्याला भरपाई देणार नुकसान भरपाई देणार आहे त्यामुळे असं काही नाही की यात बोगस काय होईल आणि काय होईल असं नाही त्यासाठी शासनानं आमच्या मदतीसाठी जसं तीन रुपयेमध्ये पशुधनाचा विमा द्यायला पाहिजे ही एक आमची दुसरी मागणी आहे तिसरी मागणी आमची अशी आहे की रासायनिक खताची जी सबसिडी आहे जसं एका युग्रेच्या पोत्यासाठी शासन अठ्ठावीसशे रुपये प्रमाणे म्हणजे तीन तीन हजार रुपये सबसिडी देत आहे तर ती सबसिडी आम्ही ज्या वेळेला युरिया आणायला जातो आहे त्यावेळेला हा युरिया शॉर्ट झालेला असतोय आमचं एकर दीड एकर दोन एकर शेती असते तर आम्ही ज्या आम्हाला ज्यावेळेला युरिया पाहिजे त्यावेळेला शॉर्ट झालेला असतो आणि मोठे मोठे शेतकरी असतील त्यांच्यासाठी हा युरिया उपलब्ध होतोय म्हणजे पैसे आमचं आणि युरिया दुसऱ्याला असा प्रकारे त्यामुळे जी काय हे शासनानं जर शेतकऱ्याच्या खात्यात सबसिडी जमा केली तर नेमकं कळलं पुन्हा शेतकरी किती अनुदान घेतोय शेतकरी अनुदान घेतोय कळल आणि ह्यामध्ये पारदर्शक आणि शेतकऱ्यांचा समन्वय साधत कंपनी आम्हाला वाटतं की बाबा कंपनीच्या खात्यावर बोगस अर्धान जात असत असं आमचं मत आहे असं जात आहे असं आम्ही पण म्हणू शकत नाही कारण आमचं मत आहे त्यामुळे शेतकऱ्यांनी जर खाज सुटते तर एक पारदर्शकता येईल त्यामुळे शेतकऱ्याचे दुधाचं आरोग्य दुधाच आरोधन काय तर दिवसेंदिवस दुधाचा दर कमी व्हायला लागल्यामुळं आणि उत्पादन खर्च वाढ म्हणजे काय कि पिंडीचा दर भयंकर जनावरांचा दर भयंकर त्यांना मरझडीचं प्रमाण प्रमाण भयंकर त्यामुळं जी दुधंदा आहे हा तोट्यात चाललाय हा शेतकऱ्यांना दूधधंदा परवडतच नाही म्हणजे त्याचं उत्पादन खर्च कर कमीत कमी चाळीस रुपयाच्या पुढं आहे आणि आज त्याचा शेतकरी काय विचार करतो की बाबा मला शेण जरी राहिलं तरी बस झालं पण आज शेण ही राहत नाही त्याची वैरणीचा सगळ्या पिंडीचा दवाखान्याचा त्याचा मर झडता सगळा खर्च काढला तर आज शेणसुद्धा राहत नाही अशी अवस्था आहे पण तरी आम्ही दूधधंदा करतोय तर ह्या दूधधंद्याला काय पाहिजे इतर राज्याप्रमाणं किमान चाळीस रुपये दर आणि शासनाची किमान पाच रुपये सबसिडी आणून असे असंही मिळायलाच पाहिजे आणि हे फक्त आता शासनानं जाहीर केलं आहे बरं आम्हाला वाटतं की हे फक्त इलेक्शन पुरतं आहे तर त्यासाठी इलेक्शन पुरतं नसून आम्हाला कायमस्पी देतो असं शासनानं लिखित स्वरूपात द्यावं म्हणजे आम्हाला उद्या जर शासनानं राज्य म्हणजे जे इलेक्शन संपल्यानंतर जर बंद केलं तर आम्हाला कोर्टात यांच्यावर एफ आय आर दाखल करता यावी यासाठी आम्हाला त्याने लिखी स्वरूपात द्यावं की ही सबसिडी आम्ही कायमस्वरूपी देणार की आम्ही तुम्हाला फक्त इलेक्शन पूर्वी देणार नाही तर ही चार मागण्या द्या आणि ही मागण्या मान्य जोपर्यंत होत नाही द्या तोपर्यंत आम्ही हे आंदोलन माघारी घेणार नाही म्हणजे नाही तर त्या ठिकाणी मला मरण आलं तरी बेअंतर पण ही मागणी आम्ही मागणी मागा घेणार नाही नमस्कार मी श्रीशल हत्ताळे महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष आजचा विषय आहे शेतकऱ्यावर अनेक वेळा भयंकर प्रश्न घेतोय सरकारचा दुर्लक्ष होतं केले काल नऊ तारखेला माने यांनी उपोषण मांडलेला आहे या उपोषणला सरकारनं मान्य केलं ठीक आणि येणाऱ्या भविष्य काळात आम्ही घेराव घातल्याशिवाय सोडणार नाही जर घेराव घातलं तुमच्या ऑफिसला आम्ही कुलक घातल्याशिवाय सोडणार नाही गोरगरिबांच्या शेतकऱ्यांच्या अनेक मागण्या असतात ते वेळचे वेळी कामं होत नसल्यामुळे काहीजण आंदोलन मांडत असतात काहीजण उपोषणं करत असतात काहीजण आत्महत्या करत असतात असा अनेक घटना घडत असतात पण सरकारचं दुर्लक्ष होतोय तर येणाऱ्या भविष्यकाळात हे पुरोगामी पत्रकार संघ सहन करणार नाही पुरोगामी पत्रकार संघ संचलित बळीराजा एकता समितीच्या नेतृत्वाखाली मी श्रीशील हत्ताळली प्रदेशाध्यक्ष माझ्या नेतृत्वाखाली येणाऱ्या भविष्यात जर दुर्लक्ष केल्यास ह्या सरकारला आम्ही घेरावा घातल्याशिवाय राहणार नाही